हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? Sonalivlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आता सकाळचे नऊ साडेनऊ वाजले आहेत. आता आपण आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ते बघूया. आज मी तुम्हाला कढी आणि बाजरीची भाकर दाखवते आहे. बघा तर तुम्ही, मग बाकीचे कामं होत राहतील. हे बघा, आता इथं मी कढी केली आहे. मस्त आंबट दह्याची कढी केली आहे बघा. मस्तपैकी त्याला जिरे, सोप, कढीपत्ता, कोथिंबीर याची फोडणी घालून, आणि साईडलाच बाजरीच्या भाकरी पण चालू आहे. हे बघा, आता मी एक भाकर करून घेतली आहे मस्तपैकी कडक. आता मी दुसरी भाकर पण करते मस्त पातळ एकदम पापडासारखी. आणि कढी आणि भाकर खूपच छान लागते बरं खायला. मग
असं पीठ.
याला असं पीठ चांगलं मळायचं, चांगलं पीठ मळलं की भाकर पण छान येते बरं का. आणि मस्तपैकी अशी पतली भाकर करायची एक, आणि मग कढीमध्ये चुरायची. मग कढी खाल्ली की दुपारी एवढी झोप येते, ज्याला झोपेचा विषय आहे त्याने बिलकुल खा आज. आता हे माझ्या नवऱ्याला खायची कढी आणि भाकर, म्हणजे आज सध्या काम नाही काय नाही, लगेच ते झोपणार आहे आता.
अरे बापरे, आज कढी आणि भाकरी आहे का? अरे वा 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 वा, खूप छान बेत बनवलं.
हो आज
ए ऐक ना, ही का भाकर जरा अशी कडक कर ना जरा एकदम मस्त पैकी. एकदम छान भाकरी बनवते रे तू.
बरं बरं बरं, हां एकदम छान.
अरे वा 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 वा, एक नंबर. काय सुंदर, काय सुंदर भाकर.
तुम्हाला लय आवडती ना म्हणून केली कढी भाकर.
आणि एकदम पातळ कर मस्त पैकी हा.
बरं बरं,
आणि ऐक ना, त्याला तीळ लावली होती का?
लावायची ना तीळ पण आता. आता याला थोडीशी तीळ पण लावायची. अशी भाकर बनवली, त्याला थोडीशी तीळ टाकली मी. तीळ टाकून भाकर खूप छान लागते बरं का मैत्रिणींनो, तुम्ही पण करून बघा. मला माहिती आहे सगळेच बनवतात, पण तरी पण माझा स्पेशल मेनू मी तुम्हाला दाखवला आजचा. अशी तीळ लावते मी, मस्त पातळ भाकर केली. आता ही तव्यावर टाकायची, थोडंसं पाणी लावलं की नंतर पुन्हा तीळ टाकायची, म्हणजे ती त्याला काय होते चिटकून जाते पूर्ण. हे बघा, अशी तिळीची भाकर बनवली आता मी, पूर्ण तीळ टाकून दिली याच्यात. इकडं छानपैकी असं कढीला कढीला पण उकळी आलेली आहे. आणि थोडी इकडं आलूची चटणी पण केली होती, पोरांना आवडत नाही कढी, मग त्यांच्यासाठी थोडी आलूची चटणी पण केली. आता ही कढी आणि भाकर मी आणि फक्त हेच खाणार आहेत, त्यांना आवडतात माझ्या भाज्या, मग त्याच्यामुळं त्यांना पण द्यायची म्हणून थोडी जास्तच केली.
ए, एक भाकर जास्त टाक बरं का, मी आज जरा जास्त जेवला. खूप सुंदर दिसू लागली.
बर बर.
हा हा हा, भाकर एक नंबर. आज जरा एकदम मस्त होईल.
कढी पण लय मस्त झाली आज.
कढी पण भारी झाली.
आता झोपच झोप येणार आहे आपल्याला कढी खाल्लं की मस्त आराम.
आ हा. आणि काम कोणी करायची? झोपायचं, भाकरी खायची आणि झोपायचं. काम कोणी करायची?
कामं करू ना, दुपारून कामं होत राहीन, रोजच काम आहे.
हा बोल, याच्यात बोल.
दुपारून कामं होत राहतील. आता जेवण करायचं ना आराम करायचा, बाकीचे कामं नंतर करायची. आता डायरेक्ट
हे बघा, हे अशी सुंदर मस्तपैकी एका अंगावरती शेकून घेतली. खालची साईड शेकल्याच्या नंतर तिला पलटी करायचं आणि त्याच्यानंतर बघा आता वरती खालची बाजू पण भाजल त्याची मस्तपैकी. कढीला मस्तपैकी उकळी आलेली, एकदम छान कढी झाली. असा मस्त वास येतो, एकदम सुंदर सुवासिक. असं वाटतं कढी आता एकदम एकदम घेऊन टाका, प्लेट भरून पिऊन घ्यावं.
प्यायची थोडीशी, छान लागती मग.
पण मग पिली तर खायला नाही राहायची ना तुला, मीच खाऊन घेईल सगळी.
खूप मोठी कढी बनवली. आता ही भाकर शेकती, मग लगेच गरम गरम खायची. खाल्ली की जरा पोटात पडलं कामाला बी मग बरं वाटतं, हे की नाही.
करू बंद.
हे बघा आता ही भाकर किती छान कडक झाली आहे, तीळ लावलेली. हे बघा तुम्ही इथं बघू शकता, दिसते का तुम्हाला तीळ? एकदम मस्त कडक झालेली आहे ती. हे बघा मस्त मोडून दाखवते मी तुम्हाला. हे पहा किती छान भाकर झाली. आणि त्याच्याच बाजूला आता कढी पण बघा तुम्ही, ती पण झालेली आहे. आता मी ताट वाढलं आहे यांच्यासाठी जेवायला. आता ही कढी आणि भाकर खाणार आहे. चला तर मग आता बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.